मोठ भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो सांग तुझं काय मन हाय.
आता वाजलेले आहेत पाच, खूप लेट उठलेले. आम्हाला जायचे आहे जेजुरीला आणि मला टाकायचे आहेत भाकऱ्या. खूप मी let झालेलो आहे, तरी पटापट मी आता भाकऱ्या बनवणार आहेत आणि मच्छी फ्राय करणार आहे. तर चला, मुलं तर गेलीत आंघोलीला, त्यांना बोललो पटापट आंघोळ करून घ्या, मी पटपट भाकऱ्या टाकते. तर चला आपला लास्टपर्यंत ब्लॉग बघा. चला गाईच, मी भाकऱ्या ठेवलेल्या आहेत. खूप टाईम तर झालेला आहे, तरी पटापट पटापट बनवते मी. खूप उशीर झालेला आहे. मुलं इथं केलेली आहे आंघोळ. आणि मच्छी बी आपली फ्राय झालेली आहे. हा घालून द्या ना. छोटी पॅन्ट त्याच्यात असेल बाबू. चला काही झालेलं आहेत. आता एकच लास्ट भाकर आहे आपली. पटापट एवढे पटापट मी भाकऱ्या केलेल्या आहेत. तर चला ही भाकरी आता टाकून घेते. मस्त की झालेल्या आहेत आणि इथं मच्छीसुद्धा फ्राय केलेली आहे. तर चला, गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? खूप मजेमध्ये असणार आहेत ना. आत्ता आम्ही सगळी किती निघलेलो आहे सहा वाजता मस्तपैकी जेजुरीला जायला. पूर्ण आपली फॅमिली आहे, तर आम्ही देव घेऊन चाललेलो आहे. तर चला गाईच, सगळीजण तर खाली गेलेली आहेत, मीच लास्टला राहिलेलो आहे का खूप लेट उठलो, मला सुधच पडले आणि तरी पटापट उठून सगळं काही केलेलं आहे ना. आता फायनली निघलेले आहेत. तर चला, अर्धी माणसं आपली सगळी खाली गेलेली आहेत, तर आपण बी जाऊ. तर चला, आपली सर्व फॅमिली बसलेली आहे मस्त एके टेम्पोमध्ये. किती आम्ही सकाळी चाललेलो आहेत बघा, सगळी मुलं बिलं वरती बसलेली आहेत. तर चला आता मी सुद्धा आता टेम्पोमध्ये वरती चढून घेते. अजून भरपूर लोक यायचे आहेत, पूर्ण आपला टेम्पो भरणार आहे. चला गाईच, आपले देवांशी आपले देव चाललेले आहेत जेजुरीला. मस्त आहे की देवांचं आपण दर्शन घेऊ आणि मग निघू. इथं बी आपण मस्त की दर्शन घेऊ एकवीर मातेचा आणि मग पुढे निघू आपण जायला. ठेव बॅग आतमध्ये ठेव.
मेकअपचा म्हणजे पक्का झाला.
मग अरे घाई घाई मध्ये निघलो किती.
बाबू डबा घे.
सर्व मुलं वरती बसलेत, मी बी आता वरती चाललो बसायला. मस्त आहे की.
मी तर आता बारा टाकू जवळ राहिलो, टाकू जवळ बारा राहिलो.
गाईज आपलं पूर्ण आता टेम्पो भरणार आहे, पूर्ण पॅक होणार आहे बघा, पूर्ण पॅक झालाय. किती मुलं, अजून लोक भरपूर येणार आहेत.
मांड्या घाला प्रत्येकाने सध्या जरा नंतर.
हे आलेले आहेत, चटई हल्ल्याच नव्हत्या. अ आई द्या भाऊ, तो द्या ते चटई द्या इकडे द्या.
आणि पाण्याची बॉटल पण आहे. आई
अ भाऊ त्या चटई द्या ना इकडं. गडबड मुलांची. गाईज चला आता आपला टेम्पो सुटलेला आहे. आणि बापरे किती आवाज, किती गारगार हवा सुटलेली आहे एकदम. आणि कसं याई चादरी घेतलेली आहे. Danger scene. ए नीट झोपा रे. टेम्पो थांबवलेला आहे. आता आपण आलेलो आहे खोपोलीला. आता आपली दुसरी म्हणजे माणसं आहेत ते आता आलेले आहेत. आणि आता अर्धी माणसं उतरलेले आहेत वॉशरूमला जायला. हे बघा खूप टेम्पो मध्ये गर्दी झालेली आहे आणि खूप आवाज आहे.
मोठीच बसली पाहिजे.
काय जण आहेत अजून. आणि आमची पूर्ण टेम्पो आता पूर्ण पॅक होणार आहे. टेम्पो मध्ये फुल.
माझी चालते.
मस्त इथे झोपा काढल्या. इतकी थंडी लागत होती ना, भरपूर थंडी लागत होती, पण आम्ही इथं झोपून घेतलं. मस्त पैकी चादर घेतलेली अंगावर आणि सगळे झोपलेले. खूप छान वाटलं असं झोपलं. माझी झोपच पूर्ण झाली नव्हती. काल मी अडीच वाजता झोपलो, त्याच्यामुळं माझी झोपच पूर्ण झाली नव्हती. त्याच्यामुळं असं की झोपलो आणि खूप आता बरा वाटतंय झोपलं तर. उठलेले आहे झोपेतून. आता आम्ही थंडा पिऊन घेतो.
काकू आम्हाला पण घे व्हिडिओ मध्ये.
अरे तुला पहिला घेतला मिनी, तुला बी.
बनाव बनाव
मग चला पहिला आपण थंडा पिऊन घेऊ. आणि सगळे आपली मंडळी बसलेली थंडा पियासाठीच बसलेली आहे. ग्लास नाही काय? तर बघा माझा काय झालंय टेम्पो मध्ये, एकदम बेकार झालाय. आणि थंडा प्यायला या, मस्त की थंडा घेतलेला आहे. बघा सगळेजण थंडा पितात.
त्याला नको उलटी करतोय तो.
द्या तिकडे बोटल ती.
अजून खाय थांब, वाटायला नको ब्लाट.
हल्लू हल्लू, बाप रे. सगळ्यांना वॉशरूमला लागलेले, खूप घाई घाई मध्ये चाललेले आहेत. टेम्पोच मगातपासून थांबत नव्हता आमचा.
टेम्पो नाही मग.
मग काय, चला उतरा उतरा पटापट. बाप रे, आता कशी जेवायला बसलीत बघा, छान मस्त पैकी. जेवा जेवा. हो हा ना इकडे या. सर्व जण मस्त आहे की नाश्ता करायला बसलेले आहेत. नाश्ता बोला ना तर जेवण बोला. आता बारा तर वाजलेले आहेत, जेवणच. सर्वांचं आता जेवण झालेलं आहे, सगळे मस्तपैकी बसलेले आहेत. आणि अर्धे लोक चढले टेम्पो मध्ये आणि मी सुद्धा चाललो आता टेम्पो मध्येच. चला आपण जाऊ मस्तपैकी. आता सगळ्यांची आता गर्दी होई ना जायची आता बघा. काय मला वाटलं मला आवाज दिला काय. चला चला अरे बाबा पटापट. ओ माई जागा ठेवा. चला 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 गाईज, चला मी आता वरती चाललेली आहे, माझी वरची जागा आहे बाबा.
झाला गाडी.
चला गाडी सोडा आता.
ए गाडी पटरीवाली, गाडी पटरीवाली.
आता आलेलो आहेत जेजुरीमध्ये, आपला रूम बघायला वाटते गेलेले आहेत. आणि आम्ही सकाळी किती वाजता, साडेसहा वाजता निघलेलो आहेत ना. आता इथं आम्हाला दोन वाजले, तर टेम्पो मध्ये एवढा उशीर होणारच आहे आपल्याला. खूप उशिरा आम्ही पोचलेलो आहे, दोन वाजलेले आहेत. तर चला आता आम्ही सगळेजण आता खाली उतरून घेतोय. अर्धे माणसं तर उतरलेले आहेत, सामान आता काढलेलं आहे, सगळा रूमवर नेलेला आहे. आणि खूप आम्हाला रूम भेटायला ना खूप टाइम झाला. दोन वाजता इथं पोहोचलेलो आहे आणि तीन वाजता रूम भेटलेली आहे आम्हाला. नाही बघा आता सगळा टेम्पो मधून सामान काढतात आणि घेऊन चाललेले आहेत. सगळी माणसं आहेत आपल्या इकडेच आहेत. अर्ध्या आमच्या लेडीज गेल्या रूमवर.
तुम्हाला सांगतो ना, हे देव ह्याला म्हणजे जाणकार माणूस माणूस एक आणि त्यांच्या घरातला नवथर माणूस एक, म्हणजे होत कोण?
चला आता आपण रूमवर जाऊ. किती सगळ्यांची गडबड चालू आहे ना, खूप आवाज आहे बाबा बाबा बापरे, खूप डेंजर सीन आहे. आणि रूम बी बघा आम्हाला कसली भेटलेली आहे. रूमच नाही, रूम साठी आमचा एक तास गेला. मग आता काय, आता इथं ही रूम पूर्ण अशी फॅमिली आहे ना, त्याच्यामुळं मग असं पूर्ण असा हॉल घ्यायला लागला आम्हाला. इकडे पूर्ण ताईचा बिईचा सगळ्यांचा आवाज सगळा पूर्ण चालू आहे. पण खूप छान वाटतंय पण अशी सगळे एकत्र असल्यावर. आमच्या भाऊ ही बागडा आणलेलं आहे पूर्ण, आणि इकडं सगळे कालून ठेवलेले आहेत हळद मसाल्यामध्ये. हे बघा आता याच्यावर मच्छी फ्राय करणार आहेत. ह्याच्यामध्ये नाही ना अजून आहे मच्छी पॅक. गाईज बघा अजून ह्याच्यामध्ये पॅक मच्छी आहे, मच्छीच मच्छी, बाला मच्छी आहे काय?
चपली इथे ठेवता का? चपली इथे ठेवता.
आता मम्मीला तर असतंय की असं टेन्शन नाही. आणि गल्ला मला कोणाच्या पती
ओ काढू काय? चला मोठा इकडे.
मणिविघ्नम म्हाळसा कांतम. पाणी घ्या. धर्मवते धर्मवते हर्षवते ज्ञान रुक्मणी भाग रुक्मणी कलितोष फुलेतोष. देव घ्या ना देव मार्तंड भैरव म्हणा, तोपर्यंत म्हणा देव घ्या. बाळा देव घे देव. मार्तंड भैरव देवता. आडनाव काय आपलं? गायकर कुटुंबांचा, पाटील कुटुंबांचा. तुमचं काय आडनाव? गायकर कुटुंबांचा अभिषेक मान्य कर देवा, इडा पिडा जाऊ दे देवा. सगळ्यांनी म्हणा गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू. नाव घ्या.
पवन हरिश्चंद्र गायकर, रंजना कोणी उखाणा काही नाही झाले, उखाणा ते घे,
हा घ्या घ्या घ्या
उखाणा घे, घे, घे उखाणा तो घे उखाणा लवकर पटकन.
घ्या. सावकाश घ्या, सावकाश घ्या, काही काय गडबड नाही. आनंद आनंद कर देवा, पाठीशी उभा राहा देवा, विडा पिडा जाऊ दे देवा, रक्षण कर देवा, जोडा सुखाचा ठेव देवा, अधिक भाग्यापेक्षा भाग्य दे देवा, कल्याण कर देवा. दोघांनी डोकं लावा. म्हणा केलेला अभिषेक बाळगोपाळच्या नावाने सगळ्यात मिळून कितीचा करायचा? पाचशे एकचा करायचा का अकराशेचा
काय
अभिषेक?
पाचशेचा पाचशेचा आई वडिलांच्या नावाने बाळगोपाळांना गजर आज रोजी मान्य करा.
म्हणा पाचशे एकचा आई वडिलांच्या नावाने, बाळगोपाळांच्या नावाने केलेला गजर आज रोजी मान्य करा. सुख शांती समाधान द्या. पिडा पिडा शत्रुदोष नाहीसा करा. यश द्या, धंद्या पाण्यात यश द्या, चांगला आरोग्य द्या. सगळे पिडा पिडा वादी दुश्मन काही चालून देऊ नका. केलेला अभिषेक आमच्या कुटुंबाचा आज रोजी सोन्याच्या डोंगरात महाशिवरात्री निमित्त खंडेरायाला, म्हाळसा देवीला, बानाई देवीला मान्य करा, भरभराट करा. कुळधर्म कुळाचार पावन करून घ्या. सगळ्यांनी इथं हात लावा दोन मिनिटं. म्हणा आगडधूम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा, निळा घोडा, पावमे तोडा, कमरी करगोटा, बेंबी हिरा, मस्तकी तुरा, अंगावरती शाल, सदादेव लाल, माळसा सुंदरी, आरती करी, बाणाई सुंदरी, देव ओवाळी, भंडाऱ्याचा भडका, खोबऱ्याचा तुकडा.
हो मजेत. तुम्ही बी इकडं इकडं देव घेऊन आमचे बी देव आलेले आहेत. हा बापरे,
हिला याला सांगलं ते भाऊची ताई गेले बघ बरं.
बघतो ब्लॉग. दादा नाही आला, आम्ही इकडून आलेले आहेत. अय्या चला.
आमचे परिवार
पौंजाचे बोला.
कोणत्याचे.
काय कर?
समाधानचा भाऊ.
मोठा आनंद झाला.
आनंद झालेला आहे.
माझ्या पण जोडी जोडीच्या भक्ताच्या डोक्याला वध उतरा.
माझ्या म्हणजे परत त्यांच्या डोक्यावर ठेवायचं.
असं काय करू नका बाबा, लय लांबून आले भक्त, त्यांना भोका लागल्या.
हा, तुळजापुरामध्ये अंबाबाईचा झोपडा,
काहीतरी मार्ग सांगा. जेजुरीमध्ये खंडोबाची वारी,
वारी वारी मदत मल्हारीची वारी, आली विघ्न निवारी, भक्ताचं रक्षण करीतोच माझा मार्तंड मल्हारी.
भक्ताचा कैवारी.
बरोबर आहे.
जोडीने उठा, चला जोडीने उठा, चला चला जोडीने उठा.
हा, जर हरी सर
तुम्ही देवाला भंडारवा, उठा उठा, जोडीने भंडारवा. नंतर पलीकडे जोडीने उठायचे. ह्या जोडीचं दर्शन झालं का जोडीने घ्यायचे. हा हो.
सारखा जरा पलीकडे. ए भैया सर पलीकडे सर, तिकडे पलीकडे सारखा, ह्यांच्या अंगावर काय येऊ नका. टाका मारून घोड्याला निघाला बारका वाड्याला.
जेवायला बसलेले आहेत.
सुद्धा.
गाईज बघा कशी सगळी जण झोपलेली आहेत, कसा सीन आहे. एवढी जण असल्या हॉल असल्या याच्यामध्ये असंच झोपायला लागणार आहे आपल्याला.